Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat खालापूर मतदारसंघात किरण ठाकरे यांनी अनेकदा त्यांची राजकीय ताकद दाखवून दिली, पण दरवेळी वरिष्ठांच्या आदेशानं त्यांना एक पाऊल मागे घ्यावं लागलं. पण किरण ठाकरे यांनी हार मानली नाही. मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची विकासकामं करत त्यांनी जनसंपर्क वाढवला आणि कार्यकर्ते घडवले. माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद विभागातून मैत्रीपूर्ण लढतीमधून किरण ठाकरे यांच्या वहिनी राधिका किशोर ठाकरे या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. गावागावात जोरदार प्रचार करत भाजपा म्हणजे विकास अशी ठाम भूमिका किरण ठाकरे यांनी व्यक्त केली. माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद विभागात बारा कोटी रुपयांची विकासकामं करत किरण ठाकरे प्रत्येकाच्या मनात उतरले होते. त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचणं त्यांच्यासाठी अवघड नव्हतं. किरण ठाकरेंच्या नेतृत्वात प्रचाराला असलेली गर्दी त्यांची ताकद दाखवून देत होती. किरण ठाकरे यांचा शांत आणि संयमी स्वभाव असल्यानं ते किती मतदान फोडणार असं म्हणत त्यांना टोलावण्यात आलं. पण शांत चेहऱ्यामागे प्रचंड जनसंपर्क, लोकांसाठी केलेली कामं आणि तळागाळात निष्ठेने काम करणारा कार्यकर्ता होता. तसंही ही निवडणूक जिंकण्यासाठी नाही तर लोकांच्या आग्रहामुळे लढतोय असं स्पष्ट मत किरण ठाकरे यांनी व्यक्त केलं होतं. त्यामुळे त्यांना हरण्याची भीतीच नव्हती. किरण ठाकरे किती मतदान फोडतील असा प्रश्न ज्यांना ज्यांना पडला होता त्यांची तोंड मात्र आता बंद झाली. किरण ठाकरे यांचा शांत आणि संयमी स्वभाव बघून त्यांना फ्लॉवर समजण्याची चूक अनेकांनी केली असली तरी ठाकरे हे फायर आहेत हे आता स्पष्टपणे समोर आले. माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद विभागातून राधिका ठाकरे यांना तब्बल पाच हजार अठ्ठ्याहत्तर मतं मिळालेली आहेत. ही मतं इतर वॉर्डमधल्या कित्येक उमेदवारांपेक्षा जास्त आहेत. किरण ठाकरे यांच्या अचूक प्रचारानं त्यांचं पारडं चांगलंच जड झालं. किरण ठाकरे हे मैत्रीपूर्ण लढतीमध्ये असले तरी mahayuti मधला एक भाग आहेत. राधिका ठाकरे यांना मिळालेल्या मतांचा फटका थेट mahayuti च्या उमेदवारांना बसल्याचं चित्र दिसून आलं. किरण ठाकरे यांना हलक्यात घेतल्यावर काय चित्र निर्माण होऊ शकतं हे पुन्हा एकदा समोर आले. या निवडणुकांमधून किरण ठाकरे यांची राजकीय ताकद अधोरेखित झाली. त्यामुळे किरण ठाकरेंचा झटका डायरेक्ट पाच हजार मतांचा फटका असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.